Solapur येथील कुई येथील अवैध मुरुम उपसा विरोधामध्ये कारवाई करायला गेलेल्या अंजना कृष्णा डीवायएसपी यांना हे अवैध कारवाई करू नका म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोन करून दमदाटी व धमकी दिली. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे अजित पवार उपमुख्यमंत्री यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. कायद्याचे राज्य अशी मोठी मोठी भाषा करणाऱ्या अजित पवार हेच जर कायदा मोडत असतील, एका कर्तव्यदक्ष प्रामाणिक अधिकाऱ्याला सरकारी कामामध्ये अडथळा आणत असतील, तर ही त्यांची फार मोठी चूक आहे. अजित पवार यांनी सरकारी अधिकाऱ्याला त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे, म्हणून त्यांच्यावरती सरकारी कामात अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा सुद्धा दाखल झाला पाहिजे. अजित पवार यांनी चांगल्या कामासाठी आदेश द्यायला पाहिजे, परंतु अवैध जे चुकीचे धंदे आहेत, वाईट धंदे आहेत, त्याच्यावरती कारवाई रोखण्यासाठी जर ते आदेश देत असतील तर त्यांना उपमुख्यमंत्री या संविधानिक पदावरती राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना उपमुख्यमंत्री या पदावरून राहून अशा पद्धतीने अवैध धंद्यांना ते जर संरक्षण देत असतील तर त्यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. त्यांच्या या कृत्यामुळे सर्वसामान्य जनतेत तीव्र संताप अजित पवारांच्या विरोधामध्ये निर्माण झालेले आहे. सगळीकडे अजित पवारांवरती टीका केली जात आहे. म्हणून या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. ते जर राजीनामा देत नसतील तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा घ्यावा, अशी मागणी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे केलेली आहे. जय बिरसा, जय.